नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live 1 मध्ये तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकताच काही दिवसापूर्वी तळेगाव दाभाडे येथील सरस्वती विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणामध्ये एका तरुणाचा खून झाला होता. त्याच खुनातील आरोपींना तळेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांची आता धिंड काढण्यात आलेली आहे. आपण पाहतोय तळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील किंवा त्यांचे सहाय्यक टीम असेल यांच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे परिसरातील आंबे फाटा असेल किंवा वराळे फाटा असेल या भागातून या आरोपींची आता धिंड काढण्यात येत आहे. या आरोपी जे आहेत त्यांनी तळेगाव दाभाडे येथील सरस्वती विद्या मंदिरच्या प्रांगणामध्ये भर दिवसा दुपारी काही तरुणांनी मिळून एका तरुणाचा खून केला होता आणि त्यातीलच आरोपांची आता तळेगाव परिसरामध्ये धिंड काढण्याचं काम हे तळेगाव पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. तळेगावमध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे ती रोखण्यासाठी तळेगाव पोलिसांच्या माध्यमातून अशा प्रकारे जी आहे ती कारवाई करण्यात येत आहे. यातील सर्वच आरोपींना आतापर्यंत पोलिसांच्या कडून अटक करण्यात आलेली आहे आणि याच आरोपींची आता तळेगाव परिसरातून ज्या ठिकाणी खून झाला होता तो आंबे एरिया असेल किंवा वराळे एरिया असेल या भागातून या आरोपींची आता धिंड काढण्याचं काम तळेगाव पोलिसांच्या माध्यमातून सध्या सुरू आहे. आपण पाहतोय काही दिवसापूर्वी म्हणजे 2-3 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील बोलताना भोसरी येथे, पिंपरी चिंचवड येथे असे जे काही आरोपी आहेत त्यांची धिंड काढण्याची ताकीद पोलिसांना दिली होती आणि त्याच्याच माध्यमातून आपण पाहतोय की तळेगाव दाभाडे परिसरामध्ये छोटे छोटे जे काही गुन्हे घडत असतील किंवा मोठे गुन्हे घडत असतील याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे तळेगाव पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून आता या आरोपींची धिंड काढण्याचं काम सध्या तळेगाव स्टेशन परिसरामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. आंबी असेल, वराळे असेल या भागातून या आरोपींची धिंड पोलिसांच्या माध्यमातून सध्या काढण्यात येत आहे. आपण पाहतोय सरस्वती विद्यालयाच्या समोर काही दिवसापूर्वी एका तरुणाचा खून झाला होता आणि त्याच खुनातील आरोपींची तळेगाव स्टेशन पोलिसांच्या माध्यमातून आता धिंड काढण्यात येते. हे सगळे आरोपी जे आहेत ते समता कॉलनी परिसर असेल किंवा इतर परिसरामध्ये राहणारे आरोपी होते. आपण पाहतो या सगळ्या आरोपींची पोलिसांच्या वतीने आता धिंड काढण्यात येत. आता आपण आंबी वराळे रोड फाटा या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून या आरोपींवरती कारवाई केली जाते आणि या आरोपींचं धिंड काढण्यात येत आहे. आपण पाहतोय वराळे फाटा आंबी या ठिकाणी या आरोपींना आणण्यात आलेलं आहे आणि ह्याच परिसरात ज्या ठिकाणी आरोपी सतत दहशत करत होते त्या युवकाचा यांनी खून केला होता, त्याच ठिकाणी आता ह्या आरोपींची धिंड काढण्याचं काम या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. या अशा करण्यामुळे जे वाढते गुन्हेगारीचं प्रमाण आहे ते रोखण्यामध्ये पोलिसांना यश येईल असं देखील म्हटलं जाते. काही दिवसापूर्वी अजित पवार यांनी देखील अशा प्रकारची तंबी दिली होती की हे जे आरोपी आहेत यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी यांची अशी धिंड काढावी. तेच काम आता तळेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. ज्या युवक त्यातील आरोपींची पोलिसांच्या माध्यमातून आता धिंड काढण्यात येते. आंबीफाटा ते वराळे सरस्वती विद्या मंदिर या ठिकाणातून आपण पाहतोय काही दिवसापूर्वी तळेगाव या स्टेशन परिसरातील यशवंतनगर या भागातील सरस्वती विद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये एका युवकाचा धारदार शस्त्राने किरकोळ कारणावरून खून करून हत्या करण्यात आली होती. त्याच खुनातील आरोपींना तळेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने अशा प्रकारे धिंड काढण्यात येत आहे. कॅमेरा करता का सर? आपण पाहतोय तळेगाव दाभाडे परिसरामध्ये काही दिवसापूर्वी सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रांगणामध्ये एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करून खून करण्यात आला होता. याच तरुणांना आता आरोपींना तळेगाव दाभाडे पोलिसांच्या वतीने त्यांची धिंड काढण्यात येत आहे. तळेगाव दाभाडे परिसरामध्ये शांततेचं वातावरण राहावं हा उद्देश प्रामुख्याने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचा आहे. आंबी परिसर असेल किंवा तळेगाव दाभाडे परिसर असेल, याच परिसरात या गुंडांची आता धिंड काढण्यात येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी देखील असं सांगितलं होतं, जर का अशा प्रकारचे आरोपी जर का मोकाट फिरत असतील किंवा त्यांना जर का कायद्याचा धाक नसेल तर त्यांना पोलिसांनी वेळीच आवर घातला पाहिजे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे, त्यांची भर चौकातून धिंड काढली पाहिजे. अशाच प्रकारचं काही कृत्य आता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यातील जे काही प्रमुख आरोपी आहेत त्या प्रमुख आरोपींची आता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने धिंड काढण्याचं काम सध्या सुरू आहे. तळेगाव दाभाडे म्हटलं की वाढती गुन्हेगारी आहे जी रोखण्यासाठी तळेगाव पोलीस स्टेशनचं हे मोठं पाऊल आहे असं देखील आपल्याला म्हणता येईल. तळेगाव दाभाडे परिसरामध्ये सरस्वती विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणामध्ये भर दिवसा जो खून झाला होता त्याच खुनातील मुख्य आरोपींची आता त्याच परिसरातून पोलीस स्टेशनच्या वतीने तळेगाव दाभाडे पोलिसांच्या वतीने आता धिंड काढण्यात येत आहे.
आपण पोलिसांशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगसाल, कोणत्या गुन्ह्यातील हे आरोपी आहेत?
नाही, पंचनामा सुरू आहे, नंतर तुम्हाला सांगतो, नंतर तुम्हाला भेटतो.
थोडक्यात पण काही दिवसापूर्वी अजित पवार,
हे मर्डरचे आरोपी आहेत, मर्डरमधले आरोपी आहेत.
काही दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्यांनी देखील पिंपरी चिंचवड इथं बोलताना असं म्हटलं होतं, अशी जर का गुन्हेगार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी अशा प्रकारे धिंड काढली पाहिजे. त्यावर काय सांगसाल?
नाही, धिंडचा उद्देश नाहीये, आम्ही पंचनामा करण्यासाठी आरोपींना घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, बोलू.
हे त्याच गुन्ह्यातील आरोपी आहेत का जे तळेगाव दाभाडे सरस्वती विद्या मंदिरच्या इथे भर दिवसा खून झाला होता?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
त्यातील सगळे आरोपी सर अटक करण्यात आलेले आहेत.
बरोबर, 11 आरोपी त्याच्यामध्ये अटक आहेत.
तर हे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने या अशा आरोपींचा खरं तर धिंड म्हणता येणार नाही, पण तो स्पॉट पंचनामा आहे किंवा पंचनामा करण्यासाठी या आरोपींना स्पॉटवरती घेऊन सध्या तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे अधिकारी जे आहेत ते स्पॉटवरती यांना घेऊन येतात आहे, घेऊन चाललेले आहेत. हे आरोपी आहेत जे ज्यांनी भर दिवसा तळेगाव दाभाडे येथे सरस्वती विद्या मंदिर प्रांगणामध्ये भर दिवसा एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून केला होता आणि त्यातीलच आरोपींना आता त्यांची धिंड काढली जात आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने अशा आरोपींवरती कठोर कारवाई करण्याचं देखील आता ठरवलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या गुन्ह्यातील आरोपींना आंबीपासून वराळे फाटा असेल आणि ज्या ठिकाणी यांनी जो खून केला होता सरस्वती विद्या मंदिर त्या ठिकाणी आणून आता त्यांची धिंड काढली जात आहे. ह्यातून नागरिकांना देखील एक प्रकारे पॉझिटिव्ह मेसेज कसा जाईल हा देखील तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने पाहिला जातोय. जे तळेगाव दाभाडे परिसरामध्ये दहशतीचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे, तर नागरिकांनी कोणत्याही प्रकारे भिवू नये किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्यापासून पोलीस आपलं संरक्षण करतील अशा प्रकारचा हा एक मेसेज देखील दिला जातोय. हेच ते सरस्वती विद्या मंदिर आहे ज्या ठिकाणी भर दिवसा एका तरुणाचा खून करण्यात आला होता आणि त्याचा स्पॉट पंचनामा म्हणून या ठिकाणी पोलीस आता या आरोपींना घेऊन आलेला चित्र आपण आता पाहतोय. हे सरस्वती विद्या मंदिर आहे जिथे भर दिवसा एका तरुणाचा खून करण्यात आला होता आणि त्या ठिकाणी आता पोलीस या आरोपींना घेऊन आलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की स्पॉट पंचनामा जो आहे ते पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येतोय.
सुरेशने पकडलं त्याला इथे, नंतर मग इथून कोयत्याने संतोषने मारलं, लाता मारत इथे पडला.
आपण पाहतोय ह्याला एक प्रकारचा स्पॉट पंचनामा म्हणतात, ज्या ठिकाणी आरोपींनी त्या युवकावरती धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून झाला होता त्या ठिकाणी आता या आरोपींना आणलेला आलेला आहे आणि स्पॉट पंचनामा चालू आहे. आपण जर का पाहिलं तर या आरोपींची आता संपूर्ण तळेगावमधून पोलिसांच्या वतीने धिंड देखील काढण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन जे आहे ते कठोर कारवाई आता ह्या आरोपींवरती असेल किंवा तळेगाव दाभाडे परिसरामध्ये जे दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात अशा आरोपींवरती सध्या करण्यात येत आहे. आपण पाहतोय, आपण आता तळेगाव दाभाडे येथील सरस्वती विद्या मंदिराच्या प्रांगणात आहोत, ज्या ठिकाणी काही दिवसापूर्वी एका तरुणाचा धारदार शस्त्राने काही तरुणांनी वार करून खून केला होता. आता त्याच तरुणांची तळेगाव दाभाडे परिसरातून पोलिसांच्या वतीने धिंड काढण्यात आलेली आहे. त्या आरोपींना आता पोलीस स्पॉट म्हणजे सॉरी पंचनाम्यासाठी आता या परिसरामध्ये आणण्यात आलेला आहे. यातील हे मुख्य आरोपी आहेत, सगळे 11च्या आरोपी जरी अटक करण्यात आलेले असले तरी या आरोपींचा आता स्पॉट पंचनामा या ठिकाणी होत आहे आणि यावरून त्यांनी कशा प्रकारे हा खून केला, कोण कोण त्यांच्या सोबत होतं, काय हत्यार वापरण्यात आली होती, या सगळ्याचा स्पॉट पंचनामा आता तळेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. आपण पाहतोय हे तेच आरोपी आहेत ज्यांनी काही दिवसापूर्वी एका तरुणाचा सरस्वती विद्या मंदिर यशवंत नगर जे आहे त्या ठिकाणी धारदार शस्त्राने एका तरुणाचा खून केला होता. आपण पाहतो तळेगाव दाभाडे पोलिसांकडून त्यांच्याकडून अधिकची माहिती घेण्याचं जे काम आहे ते सध्या सुरू आहे. नागरिकांमध्ये कोणत्याही प्रकारचं भीतीचं वातावरण राहू नये अशा प्रकारची पोलीस देखील काळजी घेताना आपल्याला पाहायला भेटतंय. आपण आता तळेगाव दाभाडे येथील यशवंतनगर परिसरात आहोत, ज्या ठिकाणी पोलिसांच्या वतीने या आरोपींची आता धिंड काढण्यात येते. ते इतर माहिती जी आहे ती पोलिसांच्या वतीने घेण्यात येते. आपण पाहतोय जेव्हा सरस्वती विद्या मंदिराच्या परिसरामध्ये ह्या तरुणांनी आता पोलिसांच्या वतीने स्पॉट पंचनामा करण्याचं सध्या काम सुरू आहे.
तळेगाव दाभाडे परिसरामध्ये गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी तळेगाव पोलिसांकडून अशा प्रकारची कारवाई होताना आपण पाहतोय. सरस्वती विद्या मंदिर प्रांगणामध्ये शाळेच्या आवारात भर दिवसा तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता आणि त्यातीलच मुख्य आरोपींना आज स्पॉट व्हिजिटसाठी तळेगाव दाभाडे पोलिसांच्या वतीने आणण्यात आलेलं आहे. नागरिकांमध्ये या सगळ्या घटनेचं भीतीचं वातावरण राहू नये म्हणून या आरोपींची देखील पोलिसांच्या वतीने भर चौकातून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या परिसरातून धिंड काढण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण या संदर्भात पोलिसांशी देखील बोललो आहोत. त्यांच्या माहितीनुसार हा एक स्पॉट पंचनामा आहे. त्यांनी हे कृत्य ज्या ठिकाणावरून केलं त्या ठिकाणाहून कशा प्रकारे केलं, कुठून पळून गेले याची माहिती आता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन घेत असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. तुम्ही जे दृश्य पाहताय ते दृश्य तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सरस्वती विद्या मंदिरच्या प्रांगणात काही दिवसापूर्वी एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करून हत्या करण्यात आली होती. त्यातील हे मुख्य आरोपी आहेत ज्यांची आता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने धिंड काढण्यात येत आहे, स्पॉट पंचनामा करण्यात येत आहे. तळेगाव दाभाडे परिसरातील यशवंतनगर भागातील आपण शिवाजी चौकात आहोत आणि याच भागामधून हे आरोपी पळून गेल्याची प्राथमिक माहिती आपल्याला पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे जे जे ते ज्या ज्या ठिकाणी गेले होते त्या त्या ठिकाणावरून पोलीस आता त्यांना घेऊन त्यांची धिंड काढण्याचं काम सध्या करत आहेत. आपण पाहतोय तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी सरस्वती विद्या मंदिराच्या परिसरामध्ये एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता आणि त्यातीलच आरोपींची पोलिसांच्या माध्यमातून अशी धिंड तळेगाव परिसरामध्ये आता सध्या काढण्यात येते.
तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही दिवसापूर्वी, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, काही दिवसापूर्वी सरस्वती विद्या मंदिरच्या प्रांगणामध्ये एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता आणि त्यातीलच मुख्य आरोपींची तळेगाव दाभाडे पोलिसांच्या वतीने अशा प्रकारे धिंड काढण्याचं काम सध्या सुरू आहे. तळेगाव परिसरामध्ये शांततेचं वातावरण राहावं, गुन्हेगारांना वेळीच ठेचलं जावं, हा यातून तळेगाव दाभाडे पोलिसांचा मुख्य उद्देश आहे आणि त्याच माध्यमातून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने अशा प्रकारे या पोलीस नागरिकांची या आरोपींची अशा प्रकारे भर चौकातून धिंड काढण्याचे काम सध्या सुरू आहे. मी तळेगाव दाभाडे पोलिसांशी देखील बोलण्याचा प्रयत्न केला, त्यातीलच हे मुख्य आरोपी असल्याचं पोलिसांनी सांगितलं आणि त्यांनी ज्या ज्या ठिकाणी हे कृत्य केलं, म्हणजे कृत्य सरस्वती विद्यामंदिर प्रांगणात केलं आणि तिथून ते कुठे पळून गेले, या सगळ्याची सविस्तर माहिती पोलीस आता जमा करतात आहे, त्यांचीच सगळी माहिती घेत आहे. आपण पाहतोय तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या हद्दीत सरस्वती विद्यामंदिर प्रांगणामध्ये काही दिवसापूर्वी एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करून हत्या करण्यात आली होती. त्यातीलच मुख्य आरोपींची अशी पोलिसांच्या वतीने सध्या धिंड काढण्यात येत आहे.
आपण पाहतोय तळेगाव परिसरामध्ये काही दिवसापूर्वी एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करून हत्या करण्यात आली होती. त्यातीलच मुख्य आरोपी 11 आरोपी होते, त्यातील 11च्या 11 आरोपींना पोलिसांनी पकडल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्या सगळ्या आरोपींची आता अशा प्रकारे तळेगाव दाभाडे शहरातून धिंड काढण्याचं काम तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. त्यांच्याकडून अधिकची जी माहिती आहे ती देखील पोलीस उपलब्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जे दृश्य पाहतोय त्या दृश्यामध्ये तळेगाव दाभाडे येथील सर आपण जे दृश्य पाहतोय त्या दृश्यामध्ये तळेगाव दाभाडे येथील यशवंतनगर भागातील सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रांगणामध्ये भर दिवसा एका तरुणाची धारदार शस्त्राने खून करून हत्या करण्यात आली होती आणि त्यातीलच आरोपींची अशा प्रकारे आता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने धिंड काढण्याचं काम सुरू आहे, पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. आपण आता तळेगाव स्टेशन भागात आहोत, यशवंत नगरमधून जो खाली परिसर येतो आता त्या भागात आहोत. याच भागातून या आरोपींनी पलायन केलं होतं, त्यामुळे या भागातून आता त्यांची धिंड तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीने काढण्यात येते. तळेगाव दाभाडे परिसरातील जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं भीतीचं वातावरण राहू नये, असे प्रकार जे जे गुन्हेगार आहेत ते दिवसाढवळ्या खून करतात किंवा इतर बेकायदेशीर प्रकार करतात, त्यांना आळा बसवणे हा तळेगाव दाभाडे पोलिसांचा याच्या माध्यमातून मुख्य उद्देश असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. आपण पाहतो या खुनाबद्दल, या घटनेबद्दल आरोपी अधिकची माहिती आता पोलिसांना देत आहेत. जे 11च्या 11 आरोपी होते ते जरी निष्पन्न झाले असेल तर त्यांनी असं कृत्य कशा प्रकारे केलं, ही घटना नेमकी कशी घडली, या घटनेचा स्पॉट पंचनामा आता तळेगाव पोलिसांच्या माध्यमातून होतोय.
पोलीस जे आहेत ते या चौकातून, आपण तळेगाव दाभाडे परिसरामध्ये स्टेशनच्या भागात आहोत. हा, या भागामध्ये गाडीत बसवणार आहे, गाडीत बसवणार. हा हा हा.